विभाजतेच्या कसोट्या यामध्ये आपण सर्वात अगोदर पाहणार आहोत दोनची कसोटी. तर दोनची कसोटी काय आहे मित्रांनो, पाहूया. ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य यापैकी कोणताही अंक असेल त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ बघा, सातशे चौदा, आठशे चौऱ्याहत्तर आणि सहा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. आता सातशे चौदा, आठशे चौऱ्याहत्तर, सहा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर या सर्व संख्या पाहिल्यानंतर पहिल्या संख्येमध्ये चार हा अंक एकक स्थानी आहे, दुसऱ्या संख्येमध्ये चार हा अंक एकक स्थानी आहे आणि तिसऱ्या संख्येमध्ये आठ हा अंक एकक स्थानी आहे. म्हणजेच दोनची जी कसोटी म्हणते की एकक स्थानी जर दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य यापैकी कोणताही अंक असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. म्हणजेच खाली दिलेल्या तीनही संख्येला दोन या संख्येनं भाग जातो. तीनची कसोटी. ज्या संख्येतील अंकाची बेरीज तीनच्या पटीत असते त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. आता आपण एक उदाहरण पाहूयात. या ठिकाणी आपण तीनशे एक्क्याऐंशी ही संख्या घेतलेली आहे. आता या संख्येमधील प्रत्येक अंकाची आपण बेरीज करून पाहूयात. तर बघा, तीन अधिक आठ अधिक एक बरोबर बारा, म्हणजेच बारा ही जी संख्या आहे हे तीनच्या पटीमध्ये आहे, म्हणून तीनशे एक्क्याऐंशी या संख्येला तीन या संख्येने भाग जातो. यानंतर आपण परत एक दुसरी संख्या घेऊन बघूयात, नऊशे त्रेसष्ट. नऊशे त्रेसष्ट या संख्येमध्ये जर आपण विचार केला तर नऊ अधिक सहा अधिक तीन बरोबर होतात अठरा, आणि अठरा ही संख्या तीनच्या पटीतील आहे, म्हणजेच नऊशे त्रेसष्ट या संख्येला सुद्धा तीन या संख्येने भाग जातो. चारची कसोटी. ज्या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला चारने भाग जातो त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो, किंवा ज्या संख्येच्या दशक आणि एकक स्थानी शून्य हे अंक असतात त्या संख्येला चारने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ पाहूयात, तीनशे चोवीस. तीनशे चोवीस या संख्येमध्ये दशक स्थानी दोन आहे आणि एकक स्थानी चार हा अंक आहे, आणि या दोन्ही अंकापासून चोवीस ही संख्या तयार होते. चोवीस या संख्येला चारने भाग जातो, म्हणून तीनशे चोवीस या संख्येलाही चार या संख्येने भाग जातो. दुसरं उदाहरण पाहूयात. आठशे. आठशे या संख्येमध्ये दशक आणि एकक स्थानी शून्य हा अंक आहे, म्हणून या संख्येला सुद्धा चारने निशेष भाग जातो. ते म्हणजे पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. उदाहरण बघायचं झालं तर बघा, पाचशे वीस या संख्येमध्ये एकक स्थानी शून्य अंक आहे, म्हणून पाचशे वीस या संख्येला पाचने निशेष भाग जातो. दुसरी एक संख्या पाहूयात. दुसरी संख्या आहे पाच लाख बेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर. या संख्येचा जर विचार केला तर या संख्येमध्ये फक्त आणि फक्त आपल्याला एकक पाहायचा आहे आणि एकक या ठिकाणी पाच हा अंक आहे, याचाच अर्थ या संख्येला सुद्धा पाचने निशेष भाग जातो. सहाची कसोटी. तीनने निशेष भाग जाणाऱ्या सर्व समसंख्यांना सहाने निशेष भाग जातो. या ठिकाणी लक्षात ठेवा की तीनने भाग जाणाऱ्या कोणत्याही समसंख्येस, समसंख्या हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे, तर तीनने भाग जाणाऱ्या कोणत्याही समसंख्येस सहाने भाग जातो. उदाहरणार्थ बघायचं झालं तर पाचशे चौतीस ही संख्या जर आपण बघितली तर या संख्येला पाच अधिक तीन अधिक चार म्हणजेच बारा आणि बारा या संख्येला तीनने भाग जातो आणि पाचशे चौतीस यामध्ये जो एकक स्थानी अंक आहे तो आहे चार, म्हणजेच पाचशे चौतीस ही समसंख्या पण आहे आणि तीनने भाग जाणारी संख्या पण आहे, म्हणून या संख्येला सहाने निशेष भाग जातो. यानंतर पुढील एक उदाहरण पाहूया. तीनशे शहाण्णव. आता या संख्येच्या एकक स्थानी सहा हा अंक आहे, म्हणजेच संख्या सम आहे. आता या ठिकाणी तीन अधिक नऊ अधिक सहा याची जर बेरीज केली तर ती येते अठरा आणि अठरा या संख्येला तीनने निशेष भाग जातो, म्हणजेच तीनने निशेष भाग जाणारी समसंख्या म्हणून तीनशे शहाण्णव या संख्येला सहाने निशेष भाग जातो.
पुढचे आहे सातची कसोटी. दिलेल्या संख्येतील एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करावी. ही दुप्पट उर्वरित अंकातून वजा करावी. तयार झालेल्या संख्येत सातने पूर्ण भाग जात असल्यास दिलेल्या संख्येस देखील सातने पूर्ण भाग जातो. आता या ठिकाणी आपण एक उदाहरण पाहूयात. उदाहरणादाखल आपण एक संख्या घेतलेली आहे सातशे अठ्ठ्याण्णव. आता सातशे अठ्ठ्याण्णव या संख्येमधील एकक स्थानचा जो अंक आहे तो आहे आठ. मग या आठची दुप्पट म्हणजे आठ गुणिले दोन बरोबर झाले सोळा. मग सातशे अठ्ठ्याण्णव या संख्येमध्ये जे अंक उरलेले आहेत त्यापासून संख्या तयार होते एकोणऐंशी. एकोणऐंशीमधून आठची दुप्पट म्हणजे सोळा आपण वजा केले. वजा केल्यानंतर या ठिकाणी राहतात त्रेसष्ट आणि सातने त्रेसष्ट या संख्येला भाग जातो, म्हणून सातशे अठ्ठ्याण्णव या संख्येला सातने निशेष भाग जातो. ही कसोटी. जर एखाद्या संख्येच्या शेवटच्या तीन अंकांनी बनलेल्या संख्येला आठने भाग जात असेल तर त्या संख्येला आठने भाग जातो. उदाहरणार्थ बघा, पाच लाख चौवेचाळीस हजार एकशे शहात्तर या संख्येमध्ये शेवटचे तीन अंक म्हणजेच एकशे शहात्तर ही संख्या तयार होते आणि एकशे शहात्तरला आठने भाग जातो, त्यामुळे दिलेल्या संख्येला सुद्धा आठ या संख्येने पूर्ण भाग जातो. नऊची कसोटी. जर अंकाच्या बेरजेला नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ पाहूयात, सात लाख पंचवीस हजार दोनशे पासष्ट. आता या संख्येतील अंकाची बेरीज करून पाहूयात तर सर्वात अगोदर सात अधिक दोन अधिक पाच अधिक दोन अधिक सहा अधिक पाच. आता दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाची या ठिकाणी आपण बेरीज केली आणि ती झाली सत्तावीस. मग सत्तावीस या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो, म्हणून सात लाख पंचवीस हजार दोनशे पासष्ट या संख्येला सुद्धा नऊ या संख्येने निशेष असा भाग जातो. कसोटी. जर दिलेल्या संख्येच्या एककस्थानी शून्य हा अंक असेल तर दिलेल्या संख्येस दहाने पूर्ण भाग जातो. उदाहरण पाहायचं झालं तर बघा, पाच लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे वीस या संख्येमध्ये एकक स्थानी शून्य असल्यामुळे या संख्येस दहा या संख्येने पूर्ण भाग जातो.
अकराची कसोटी. ज्या संख्येतील समस्थानच्या अंकाची बेरीज व विषमस्थानच्या अंकाची बेरीज यांच्यातील फरक शून्य किंवा अकराच्या पटीतील संख्या असेल त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. उदाहरण बघायचं झालं तर एकोणसाठ हजार एकशे पंचवीस या संख्येतील समस्थानच्या अंकाची बेरीज आपण सर्वात अगोदर करून घेऊया. मग एकोणसाठ हजार एकशे पंचवीस याच्यामध्ये समस्थानी असणारे अंक कोणते आहेत तर ते आहेत नऊ आणि दोन. मग नऊ अधिक दोन बरोबर यांची बेरीज होते अकरा. आता विषमस्थानच्या अंकाची बेरीज आपण या ठिकाणी करून घेऊयात. मग पाच अधिक एक अधिक पाच याची बेरीज झाली अकरा. समस्थानच्या अंकाची बेरीज अकरा व विषमस्थानच्या अंकाची बेरीज अकरा होते. मग या दोन्हीतील फरक याचाच अर्थ या दोन्हीची वजाबाकी करायची आहे, म्हणून अकरामधून अकरा गेले बरोबर राहिले शून्य. मग आपली कसोटी जी आहे ती काय सांगते की समस्थानच्या अंकाची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकाची बेरीज या दोन्हीतील फरक जर शून्य किंवा अकराच्या पटीतील असेल तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो.